भुसावळ शहरातील पंचशील नगर भागात रविवारी रात्री अकराच्या सुमारास शेख खेफ शेख जाकीर वयवर्ष सोळा या युवकाचा डोक्यात रॉडने वार करून हत्या करण्यात आली होती. अवैध दारू विक्रीच्या वादातून आणि पूर्वव्यसनाच्या खुनाची घटना घडल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या प्रकरणात चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे, तर अन्य एका संशयिताचा शोध सुरू आहे. बाजारपेठ पोलीस ठाण्यातील कर्मचारी विकास सातदिवे यांच्या आजीचे निधन झाल्याने ते घरी होते. हल्लेखोर शहरात एका जागेवर लपायची गुप्त माहिती त्यांना मिळाली होती. त्यामुळे आपले दुःख बाजूला सारत त्यांनी पोलीस निरीक्षक दिलीप भागवत यांना माहिती कळवली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश गोठला, अनिल कोरे यांच्यासह इतर कर्मचारी पहाटे साडेपाच वाजता संशयित धर्मप्रिय उर्फ धम्मा मनोहर सुरडकर, समीर उर्फ कल्लू अजय, शुभम पंडित खंडेराव आणि अश्विन उर्फ गोलू बांगर सर्व राहणार पंचशील नगर भुसावळ यांना अटक करून चौफुली परिसरात सापळा रचून अटक करण्यात आली. बाहेरगावी पसार होण्याच्या बेतात असतानाच पोलिसांनी त्यांच्यावर झडप घेतली. तसेच अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत गवळी, सहाय्यक पोलीस अधीक्षक कुमार चिंता, पोलीस निरीक्षक दिलीप भागवत यांच्यासमोर संशयितांना हजर करण्यात आले. अधिकाऱ्यांनी संशयितांची बंद खोलीत दुपारी चार वाजेपर्यंत कसून चौकशी केली. या घटनेत आणखी कोणाचा सहभाग आहे याची माहिती अजून काढल्या जात आहे. मृत शेख कैफ याचा सोमवारी दफनविधी करण्यात आली. यावेळेस नातेवाईकांनी हंबरडा फोडला. खबर ट्वेंटी फोर एक्सप्रेस करिता आकाश ढाके, भुसावळ.